सोलापूर जिल्ह्यातील भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये जवळपास आता विसर्ग हा वाढवण्यात येतोय. सकाळी दहा वाजल्यापासून उजनी धरणामध्ये नव्वद हजार क्युसेक विसर्ग या ठिकाणी सोडण्यात होता. मात्र आता त्यामध्ये वाढ करण्यात असून तो विसर्ग आता एक लाख क्युसेक इतका करण्यात येतोय. आणि त्याच पद्धतीनं वीर धरणातून सुद्धा पाणी ह्या ठिकाणी सोडण्यात सुरू आहे. वीर धरणातून निरा नदीच्या पात्रामध्ये जवळपास सात हजार तीनशे सदोतीस क्युसेकचा विसर्ग या ठिकाणी सोडला जातोय. हा सगळा एकंदरीत संगममार्ग जर विसर्ग पुढे आला तर तो जवळपास एक लाख आठ हजार नऊशे सदोतीस क्युसेक्स म्हणजे साधारण एक लाख दहा हजारच्या आसपास या ठिकाणी विसर्ग या ठिकाणी भीमा नदीच्या पात्रामध्ये धरणातील येतोय. मात्र सोलापूर जिल्ह्यामध्ये काल रात्रीपासून अनेक ठिकाणी पाऊस सुरू आहे. पावसाची संततधार जिल्ह्यामध्ये सुरू आहे. त्यामुळे तो अनियंत्रित विसर्ग सुद्धा मोठ्या प्रमाणात असणार आहे. त्यामुळे भीमा नदीची पाणी पातळी या ठिकाणी वाढणार आहे. त्यामुळे भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांनी थोडं सतर्क राहणं गरजेचं आहे. हा येणारा या हंगामातला जवळपास सातवा या ठिकाणी पूर आहे. त्यामुळे भीमा नदीकाठची पाणी पातळी या ठिकाणी वाढणार आहे. त्याच पद्धतीनं उजनी प्रशासनानं सुद्धा या ठिकाणी हवामान विभागानं अंदाज दिला आहे की उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सुद्धा पुढील दोन दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे. त्यामुळे पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून हा विसर्ग या ठिकाणी सोडण्यात येतोय. दौंडची आवक पाहायला गेली आपण तर दौंडची आवक ही साधारण आठ ते नऊ हजार क्युसेकच्या आसपास आहे. मात्र उजनीतून एक लाख क्युसेकच्या विसर्ग या ठिकाणी सोडला जातोय. कारण उद्या येणारी पूर नियंत्रण करण्यासाठी उद्या येणारी आवक ही थोपवण्यासाठी ही विसर्ग या ठिकाणी सोडण्यात येतो. त्यामुळे भीमा नदीकडे शेतकऱ्यांनी थोडं सतर्क राहणं गरजेचं आहे असं प्रशासन वतीने या ठिकाणी सांगण्यात येतं आहे.